पाण्याचा निचरा असणारी जमीन पाहिजे. निचरा जर नसेल, आता बघा पाऊस खूप चालू आहे, याच्यात जर कोणी ऊस लागवडीचा प्रयत्न केला आणि पुन्हा पाऊस सुरू झाला तर तो ऊस उगवणार नाही, कारण त्या रानाला निचराच नाही. पाणी निघून जायला पाहिजे. काही करा पण निचरा. <clears throat> नुसतं ऊसाच्या बाबतीतच नाही, कोणतंही पीक घ्या तुम्ही, त्या रानाला निचरा हा पाहिजे. पाणी हे आपलं निघलं पाहिजे. निचरा नसेल तर तिथे जास्त खर्च करण्यामध्ये अर्थ नाही. आता हे सगळं करत असताना मंडळी तुम्हाला मी सांगत होतो की रोपं लावा, टिपरी लावा. आता एक डोळ्याचं जर टिपरू लावलं तर सत्तर टक्के उगवण होईल, दोन डोळ्याचं टिपरू लावलं तर पासष्ट टक्के उतरण होईल. आणि जर रोपं लावली तर तुम्ही सांगा बरं किती टक्के उगवतील? शंभर टक्के. एखादं दुसरं मेलं तर ते तुम्हाला परत गॅप भरता येईल, सांगता येईल, म्हणजे शंभर टक्के उगवण होईल हो. जर कांडी पद्धत लावली तर तिथंच तीस टक्के रोपांनी मार खाल्ला तर तिथंच आपण तीस टक्के उत्पादनामध्ये खाली येऊ शकतो. म्हणून रोप लागण करा. आता आम्ही सांगतो नऊ ते अकरा महिने वयाचं टिपरू लावा बियाणं, आठ महिन्याचं सगळ्यात चांगलं. आपले सुरेश माने पाटील बरेचशा वेळेला लेक्चर देतात याच्यावर, ऊसांवर. ही मंडळी सुद्धा मलाच प्रश्न विचारला एकदा, साहेब अहो ते सहा महिन्याचा ऊस लावला तर चालेल का, आमच्या मावस भावाला लावायचं म्हणजे. अरे मग हे कोण आहेत? हे आपलेच मावस भाऊ आहेत, यांना का सांगत नाही? तर त्यांना एकच सांगितलं, त्या मावस भावांचा नंबर द्या मला, मीच बोलतो त्यांच्याशी. त्यांना म्हटलं किती कांड्या ऊस आहे बा? ते म्हणजे आठ कांड्यावर ऊस आहे. आठ कांड्या आहेत, डोळे दिसतात का? दिसतात, लावा म्हटलं, पण मला रिपोर्ट करा म्हटलं. लावल्यानंतर उगवते. खरी शिफारस सहा महिन्याचं टिपूर लावायची, पण ते सहा महिन्याचा ऊस किती असतो? आठ कांड्यावर, नऊ कांड्यावर, काय वेळेला कांडी लागत नाही, मग ते परवडत नाही असा ऊस. म्हणून आपण ते पुढे गेलो, नऊ कांड्याचं काय नऊ महिन्यावर किंवा नऊ दहा अकरा असा ऊस लावा म्हणतो. एखाद्या शेतकऱ्याला जर काही कालाने जर ते घरचाच ऊस आहे पण तेरा महिन्याचा झालाय, काय करायचं? अर्धा ऊस खालचा बाजूला करा, उडची टिपरी लावा, बियाण्यावरचा खर्च कमी करते. अशा पण प्रकारे आपल्याला याची उगवण करता येईल. रोपांची संख्या हे सगळ्यात मोठं शास्त्र आहे आणि ती संख्या जर असेल तर निश्चित आपलं ऊसाचं उत्पादन. आणि तुम्हाला सांगतो मंडळी, तुमचं जर उगवण चांगली झाली, तुम्ही गावात एक वेळ फिरायचे कमी व्हाल, लग्नाला जायचे कमी व्हाल. आज मला मळ्यात गेलंच पाहिजे, आज मला पीक बोलवतंय, एक सारखी उगवण झाली, एक सारखं पीक आलंय, तुम्ही अजून दोन मित्र बरोबर घेऊन जा.